माझा बळी घे, मी सागर बंगल्यावर आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघालास, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायलास. माझ्या संघात एकाही मराठ्यांच्या माणसानं मुंबईकडे यायचं नाही. मी एकटा जाणार. मी तुम्हाला एकतर येताना आरक्षण घेऊन येणार सगळ्या सोयऱ्यांची. नसता देवेंद्र फडणवीसला बळी पाहिजे ना, मी मराठ्यांचं काम करणार. तू बळी घे, मी सागर बंगल्यावर यायला तुझ्या, मी तुझ्या सागर बंगल्यावर यायलोय. मला चालता येत नाही, मला काय समाजाने इकडे निर्णय, गावबंदी भाऊबंदी मला माहित नाही, तो समाजाचा निर्णय. मला चालता येत नाही, मला काठी हातात धरायला लवकर, माझा कमरचा बेल्ट द्या. मी तुझ्याकड फडणवीस, तुला माझा बळी पाहिजे ना, चल घे. मी यायलो सागर बंगल्यावर. तुझे पोलीस यंत्रणा माझ्या विरोधात गोळ्या घालायला वापरणार आहे, तो वापरेव, पण मराठ्याला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटत नाही. तुझा मराठी कावा मोडून काढणार. दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, मराठी सुद्धा. तुझा कावा मी मोडणार. निघालो मुंबईला तुझ्या सागर बंगल्यावर. तू ये, तू तिथं बघ आता.
दादा आम्हाला तुम्ही पाहिजे, तुम्ही दादा आम्हाला तुम्ही पाहिजे तर सरकारला पाहिजे, आम्हाला तुम्ही पाहिजे तर.
अहो मागवा, आओ सगळे मागवा.
हे काढ, हे काढ, लेपल घे ना माझं. पाय काढा, पाय काढा, पाय काढा, पाय काढा, पाय काढा ते, पाय काढा.
ते वायर घ्या.
पाटील, पाटील जाऊ आपण, थोडं शांत व्हा पाटील. तब्येतीची काळजी बघा पाटील, आपली विनंती.
आपल्या सगळ्या लोकांची पाटील. पाटील, आपल्याला सर्व विनंती आहे, फक्त शांत राहा. पाटील, तुम्हाला हात पाय जोडतोय. पाटील, पाटील, तुम्हाला हात जोडतोय सगळा समाज. थोडं शांत राहा पाटील. पाटील, समाज थोडा हात पाय जोडतोय. पाटील, आपण शांत व्हा, थोडस शांत व्हा. आपण जाऊ म्हणलोय ना, फक्त शांत राहा सध्या. तब्येतीची काळजी घ्या. पाटील, पाटील, विनंती आहे, सगळा समाज विनंती करतोय. पाटील, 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 तुम्हाला विनंती आहे,
सगळ्यांना विनंती आहे, प्लीज खाली बसा, शांत बसा, सगळ्यांना विनंती आहे.
थोडस पाटील शांत व्हा, तब्येतीची काळजी घ्या पाटील.
अहो, स्टेजवर सगळ्याला विनंती आहे, तुम्ही खाली या.
5 मिनिटं समाज.
तुम्ही कडेला थांबा यार,
आम्ही 100% येतो पाटील.
स्वयंसेवकांना विनंती आहे की आतमध्ये माणसं येऊ देऊ नका.
सर्व आपण सगळे पाटील शांत राहा, शांत राहा, थोडं तब्येतीची काळजी घ्या.
स्वयंसेवक
तुम्ही सगळे खाली बसा. पाटील, सगळे खाली बसा.
आतमध्ये इकडे थांबा.
5 मिनिटं बोलूया. डॉक्टरची टीम इकडे या. डॉक्टरची टीम,
गोंधळाली
डॉक्टरची टीम इकडे या लवकर.
Manoj Jarange Patil हे आता मी मुंबईला
बूम चालू आहे, बूम चालू आहे
अहो,
जाईन म्हणून
काय?
स्टेजवरली कंपनी खाली व्हा.
निघालेले होते, त्याच वेळेस सगळे लोक उभे राहिलेले आहेत.
डॉक्टर इकडे या.
आणि.
खाली करा, एक एक जण खाली होणार.
डॉक्टरांची टीम पटकन स्टेजकडे या.
सगळ्या डॉक्टर टीमला.